हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आज पोष पौर्णिमा ना, तर त्या दिवशी काळूआईची पूजा असते, तर आपण ते पण दाखवणार आहोत. पण आज आम्ही आता सकाळी सकाळी निघालेलो आहेत. माझ्या भावाची गाडी येणार आहे आणि ती गाडी आणण्यासाठी आम्ही दोघं पण निघालो. इकडे मी आहे, इकडे माझे मिस्टर आहेत आणि आपण चाललेलो आहोत कोनगावला. तर चला बघूया तिथलं कसं काय वातावरण आहे. सगळेजण आणि खुश असतील सगळेजण, गोष्टी घ्यायच्या असतात त्या. तर चला आता आपण निघूया आणि तिकडे जाऊनच भेटूया.
थांबा एक मिनिट, लावू नका.
नशीब दादा, नशीब दादा, कसं वाटतं स्वप्न पूर्ण झालं?
एकदम मस्त आहे. माझे स्वप्न होते ते आज माझ्या पप्पाच्या आशीर्वादाने पूर्ण झाल्यात.
बाबा या ना.
मी खूप आनंदी आहे या गोष्टीसाठी.
अच्छा, बाकी काय बोलाल तुम्ही अजून?
मी तेच बोलू शकतो की माझा दादा आणि माझा पप्पा माझ्या सोबतीला नेहमी असतात.
ओके.
कोणत्याही गोष्टी म्हणजे काही कमी पडून देत ना मला.
स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही सांग. ओके बाबू, हाय कर.
हे प्रसाद.
चला, अशा प्रकारे मस्त की गाडी घेऊन चाललेली. आता आपण निघायचं घरी. चल, बाय बाय.
अरे सांग तरी कशी बसले. मला एवढा कंटाळा येतो त्या ब्लॉगचा.
कसलं बसलं बघा.
एडिट पण आपणच करा, मुळे वाटत नाही.
हा, कुठं? काही नाही, जिनू वरती गेले ना, कडी लावली होती तिने.
अजून चार. इकडे भूत आता निघालाय घरी जायला. फायनली नेल आर्ट झालंय मस्तपैकी. तर या ताईंनी आपलं नेल आर्ट केलेलं आहे. ताई, इकडे बघा, तुमचा आयडी सांगा.
करिश्मा पाटील.
करिश्मा पाटील. तर तुम्ही बघू शकता, हा ताईंचा पार्लर आहे आणि इकडे ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, तुम्हाला मी फायनल लुक दाखवते माझा.
सगळ्यांना वाटत की सगळे आपल्या.
तर मस्तपैकी नेल आर्ट झालेले आहेत आणि आज उशीर झाला म्हणून आम्ही लगेच निघालेलो आहोत. आता पूजेला जायचं आहे आपल्याला. आणि इकडे एक युवांश आहे, इकडे आहे माझ्यासोबत माझे मिस्टर. तर चला, आता कुठे जायचं बेटा? अच्छा, ठीक आहे, तर चला. हो. बाबा बाबा, जाऊ तू चालले रे जीव. बस बरं, thank you. मी घेऊ का? मी घेऊ का एक कॉपी? बघू इकडे. कालोख जाम. नको तिकडे सगळे. तर चला, आता जायचं आपण. ओके, जत्रा भरलेली आहे.
तिथे खाली खाली तिथे तिथे दाखव, तिथे दादाला दाखव, दादाला दाखव. काय ते? हा काय बेटा?
त्याला नक्की ना का लावू?
थांबा, आवाज येतो. एक तीन काउंट केलं ना, त्याच्यानंतर कापा हा. तीन.